खोतवाडी मदारी वस्तीमधील गटारीचे पाणी मुरले घराच्या भिंतीत. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे घराच्या भिंतीला धोका. खोतवाडी, तालुका हातकणंगले येथील मदारी वस्तीत 25151238 योजनेअंतर्गत सुरू असलेल्या ग्रामविकास कार्यक्रमातील गटारीचे काम गेल्या 4 महिन्यापासून रखडलेले आहे. सदर गटारीचे सांडपाणी निचरा करण्यासाठी मदिना रमजान मदारी यांच्या घराच्या भिंतीलगत सिमेंट पाईप टाकण्यात आली आहे. मात्र या पाईपचे योग्यरित्या जोडकाम न झाल्याने गटारीचे पाणी घराच्या भिंतीत मुरत आहे. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे गटारीचे पाणी भिंतीत मुरत असल्यामुळे घराच्या भिंतींना धोका निर्माण झाला आहे. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे आणि या प्रकारासाठी जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. रखडलेल्या गटारीचे काम तत्काळ पूर्ण करून घराच्या भिंतींना होणारे नुकसान थांबवण्यासाठी आवश्यक उपाययोजना करावी, असे ठेकेदाराच्या हलगर्जीपणाची जबाबदारी निश्चित करून योग्य ती कारवाई करावी. ग्रामपंचायतीने त्वरित लक्ष घालून गटारीचे रखडलेले काम पूर्ण करण्याची मागणी होत आहे. या प्रकरणात रमजान मदारी, रेश्मा मदारी, अल्ताफ मदारी, सलीम मदारी, मुमताज मदारी आणि अन्य उपस्थित होते. ग्रामदेवता वृत्तसेवा, खोतवाडी.
गटारीचं जे काम केलं आहे साहेब हे, तर हे एक तर माझी इकडं 1 फूट जागा आहे, त्याबद्दल आम्ही बोललो नाही, त्यांना परवानगी दिली मी हे बसवा तुम्ही. मग त्यांनी पाईपं बसवल्यात आणि पाईपं बसवून जे गटर जे केलं आहे तर ते पाणी जे सगळं तिकडचा जे गल्लीचं सगळं पाणी जे यायला लागलं आहे आणि ते माझ्या घरातच सगळं जायला लागलं आहे. आणि तुम्ही स्वतः बघा, जे अर्धी भीत भिजून सगळी पाक हे झाली आणि आत घरात बसू वाटत ना, वास सगळी यायला लागली, संडासची वास, सगळं पाणी ते वास सगळी यायला लागली.
घाण पाणी आमच्या गटारात घुसायला लागले, घरात घुसायला लागले.
आम्ही बसायचं कसं, जेवायचं कसं साहेब?
सगळे वास मारायला लागले.
हां? आणि
त्याच्यासाठी आम्ही ग्रामपंचायतला हे सांगून ठेवतो की आमचे काम लवकर पूर्ण होत असेल तर लवकर करायला पाहिजे, नसेल तर आम्ही कारवाई करणार.
ये काढने वाले हैं.
डायरेक्ट आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन कारवाई देणार.
आणि लावले आणि मी बोललो पण त्यांना, ह्याला सिमेंट लावायला पाहिजे, ह्याला ते अडकिंग राहते असं पाईपाची, ते करून त्याला सिमेंट लावायला पाहिजे. हां, आम्ही पण मिस्त्री आहेत म्हटलं, ढाल झाली नाही तर ते माणूस ऐकच ना, ते कॉन्ट्रॅक्टदार ते ऐकच ना. त्याला माप काढून
ठेवून गेलो नुसता दणादण दणान पायप ठेवलं आणि गेलं, मग सगळं पाणी घरात गेलं. मग ते घरात पाणी गेल्यापासून सगळे लहान मुलं आजारी पडायला लागले. तिथे लहान मुलं चार कुटुंब राहतात, मग चार कुटुंबाचे पाच सहा पोरं आहेत, मग प्रत्येकाला दवाखाना किती घालायचा आम्ही? त्यासाठी लवकरात लवकर ही कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची कळकळीची विनंती आहे. नसेल तर आम्ही मोर्चा मार्ग उचलणार. ठीक आहे साहेब, धन्यवाद.
ठीक आहे.
जय महाराष्ट्र.